नमस्कार, मी राजश्री. आपण आज बघू शकता माझ्या मागे खूप अशी वारकऱ्यांची गर्दी आहे आणि माझ्या मागे आहेत ते माननीय जगदीश मुळीक साहेब. नमस्कार सर. तर आम्ही सर्व पुणेकर आज जे वारी येत आहे त्यांच्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तर आज खऱ्या अर्थाने आम्ही पावसाळ्यातली जी वारी आहे तिचा अनुभव घेत आहोत. नमस्कार, मी राजश्री. माझ्यासोबत आहेत माजी आमदार माननीय मुळीक साहेब. तर मुळीक साहेबांचा जन्म खरं तर पुण्यातलाच. आपण वर्षानुवर्ष या वारीत सहभाग घेत असतात. तर नेहमी ही वारी ऊन वारा पाऊस यांना सामोरे जाऊन हा प्रवास 250 किलोमीटरचा प्रवास करत असतात. तर आजच्या वारीबद्दल आपण काय सांगणार?
महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं सर्व वारकरी एकत्र होऊन संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या वारीच्या निमित्तानं पुण्यनगरीमध्ये प्रवेश करत आहेत. या प्रसंगी संपूर्ण पुणे शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. लाखो भक्तगण पुणे शहरात येत आहे आणि आपण पाहत आहात अभूतपूर्व वातावरण या आपल्या विश्रांतवाडीमध्ये वडगावशेरी मतदारसंघात उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. मी या सर्व भाविक भक्तांचे पुणे शहरामध्ये स्वागत करतो. या वारीच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो की महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना सुखी ठेव, महाराष्ट्राची प्रगती कर आणि महाराष्ट्रावरती दुष्काळ वगैरे अतिवृष्टी असे संकट येऊ देऊ नको. आज आपण पाहत असताना जाणवत आहे की वारकरी संप्रदाय एक अशा प्रकारचा संप्रदाय आहे की तो निस्सीम भक्ती करत असतो आणि केवळ विठुरायाच्या दर्शनासाठी आळंदीवरनं, देहूवरनं थेट पंढरपूरपर्यंत पायी चालत जातो आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेऊन तो परत आपापल्या घरी जातो. या प्रसंगी हजारो लोक पुणे, आळंदी आणि देहूपासनं पंढरपूरपर्यंत या वारकऱ्यांची सेवा देखील करत असतात. यांचा देखील मी आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद सर. खरंच या वारकऱ्यांना आमच्याही खूप खूप शुभेच्छा. आणि असे हे वारकरी ज्यांना पंढरीची कास असते, चंद्रभागा स्नानाची आस असते आणि ज्यांच्या भाली गोपीचंदनाचा टिळा असतो, अशा सर्व वारकऱ्यांना आमच्याही खूप खूप शुभेच्छा.
खांदी पताका घेऊन वारी.